त्वचेचे आजार, केसांच्या समस्या, सौंदर्य समस्या यांच्यावर खात्रीशीर उपचार म्हणजेच डॉक्टर प्रसाद पावले यांचं प्रसन्न स्किन क्लिनिक आपल्या मोहोळमध्ये. होय, ST stand समोर, mohol.
आज 22 जानेवारी 2025 रोजी या ठिकाणी घोडेश्वर ग्रामपंचायतीच्या वतीने या ठिकाणी आपल्या गावचे असलमभाई चौधरी, या गावचे माजी सभापती, बाजार समितीचे माजी सभापती यांनी आपल्या परंपरेप्रमाणे या चालू वर्षामध्ये या गावामध्ये प्रत्येक वर्षाला सरपंच पद मिळवून देण्याचे त्यांनी काम चांगलं, अतिशय चांगल्या प्रकारे केल्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद मानतो. लक्षात घ्या, आतापर्यंत आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून मच्छीमारी व्यवसाय करणाऱ्या माणसाला कधी सरपंच पद मिळालं नाही, डेप्युटी पद कधी मिळालं नाही, उपसरपंच मिळालं नाही, सदस्यपद मिळालं, परंतु सरपंच पद मिळवून देण्याची व्यवस्था या गावचे प्रमुख नागरिक असलमभाई चौधरी यांनी आपल्या या चालू वर्षामध्ये आपल्या त्यांच्या नियमाप्रमाणे त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी सगळ्याला सरपंच पद दिल्याबद्दल मी भोई समाजा वतीने मी अभिनंदन करतो. आमच्या गावचे मेंबर सुनंदा भोई यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं काम केल्याबद्दल त्यांना रणरागिणी पुरस्कार मिळाला. आणि आज या सुवर्ण काळ आहे, ह्या दिवसामध्ये सरपंच असलमभाई यांनी त्यांनी वचन दिलं होतं की प्रत्येक वर्षाला सरपंच पद मी देणार आहे आणि डेप्युटी सरपंच पद देणार आहे, असे वचनाला पाळून आज माननीय सौ सिंधुताई सूर्यकांत भोई यांना सरपंच पद दिल्याबद्दल मी भोई समाजाच्या वतीने आणि सर्व ग्रामस्थाच्या वतीने सर्व बेंगपूरच्या वासींना सर्व मी अभिनंदन त्यांचं पूर्णपणे करतो आहे. त्यांनी वचन पाळलेलं आहे. इथून पुढं त्यांच्या आम्ही पाठीच राहू अशी आमची ग्वाही. लक्षात घ्या, आज आमचा भोई समाज हा मच्छीमारी करणारा माणूस आहे आणि 75 वर्ष देशाला स्वातंत्र्य होऊन मिळून सुद्धा आमच्या समाजाला काय न्याय मिळाला नाही. लक्षात घ्या, त्यांनी आमच्या असलम भाईनी यशवंत माने तात्या आमदार असताना सुद्धा त्यांनी आमचं मच्छी मार्केट त्यांनी बांधून पूर्ण केलेलं आहे. अजून सुद्धा राहिले विरोध कामं ते करणार आहेत. आमची सिंधुताई कामं करणार आहेत. त्यांच्याबरोबर सुनंदा मॅडम यांनी विधवा निराधार, संजय निराधार असे त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचे काम केल्याबद्दल त्यांचे मी अभिनंदन करतो. सुनंदा भोई आणि सिंधू भोई ही आपल्या गावामध्ये जोडी लागलेलं आहे असं मला हसले पाहिजे मला हसून सांगितलं तरी त्यांनी चांगले काम करावं. जे आपल्या पदात काम केलेलं आहे, जे आपलं काम करत आहे ते काम चांगल्या प्रकारे प्रामाणिकपणे करावं अशी माझी इच्छा आहे.
आज घोडेश्वर ग्रामपंचायत यांच्या वतीने माझी आई सौ सिंधू सूर्यकांत भोई यांची सर्व सदस्य आणि ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. त्याबद्दल पहिल्यांदा मी पार्टी प्रमुख असलमभाई चौधरी तसेच त्यांची पूर्ण सहकारी तसेच गावातील नागरिक तसेच ग्रामपंचायत सदस्य व पूर्ण बॉडी त्यांचा पूर्ण मनापासून आभारी आहे. तसेच दिलेला शब्द असलमभाई चौधरी यांनी पाळून गावातील गोरगरीब लोकांना, आमच्यासारख्या गोरगरिबांना न्याय देण्याचं काम केलं. तसेच आम्हाला दिलेल्या सरपंच या पदाचा मी बेगमपूरच्या आम्ही येणाऱ्या काळामध्ये बेगमपूरच्या विकासासाठी 100% प्रयत्न करेन आणि तसेच सर्वांना समान न्याय देण्याचं काम करेन. येणाऱ्या काळामध्ये माझा भोई समाज तसेच या क्षेत्रातील सर्व गोरगरीब लोक 100% असलमभाई चौधरी यांच्या पार्टीच्या पाठीमागे उभे राहतील आणि त्यांच्या पार्टीला 100% सपोर्ट करतील.
ग्रामपंचायतच्या सरपंचपदी सिंधुताई सूर्यकांत भोई यांची निवड झाली. आज हा आमच्यासाठी, भोई समाजासाठी एक सुवर्ण क्षण म्हणलं तरी वावं ठरणार नाही, कारण आज भारत स्वतंत्र झाल्यापासून पहिल्यांदा भोई समाजाला सरपंच हे पद मिळालेलं आहे. आणि आज मी सगळ्यांच्या वतीने, आमच्या भोई समाजाच्या वतीने की सर्व सदस्यांचं मी आभार मानतो की त्यांनी आज आमच्या समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला.
मी सौ सिंधू सूर्यकांत भोई. आज Begampur येथे सरपंच पदाची निवड होती. ग्रामपंचायतच्या वतीने सर्व सदस्यांनी मला सहभागी केलं, बिनविरोध निवडून दिले त्यांनी सगळ्यांनी. त्याबद्दल मी सर्वांचे आभार आहे. गावाच्या विकासासाठी मी कटिबद्ध आहे.